बातमी जतमधून जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षाच्या चा लहान मुलीचा पंचेचाळीस वर्षीय नरादमाने खून केल्याची घटना गुरुवारी घडली आज सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार माने विशाल पाटील यांनी मुलीच्या कुटुंबियांची भेट घेतलेली जवळजवळ डोक्यावरच्या खरजगी गावात काल सकाळी भयंकर प्रकार घडला या प्रकारामुळे सांगली जिल्ह्याला आपल्या सर्वांना एक काळिमा हस्ते गेली आहे दुर्दैव आहे की आम्हा सर्वांच्या लेखीसुद्धा आम्ही सुरक्षित ठेवू शकत नाही मी नुकतंच त्या मुलीच्या वडिलांची आजीची आजोबांची भेट घेतली त्यांची आपल्या सर्वांच्या तर्फा सगळ्या समाजाच्या मी त्यांची मागणी मागितली की आम्ही त्यांना त्यांच्या नातीला त्यांच्या पोरीला आपण सुरक्षित ठेवू शकलो नाही ही प्रवृत्ती काही लोकांच्यात आहे आणि ती आपण ओळखू शकत नाही आणि त्यामुळे आज अतिप्रसंग प्र अगदी घालिणा प्रकार हा या पोरीवर झाला आणि तिला पोलीचा जीव गमवावा लागला पोलीस जीव आपण परत येऊ शकत नाही पण ह्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे कायद्यानं शिक्षा लवकर झाली पाहिजे मी ताबडतोब शासनाला मागणी करणार आहे की ह्याला फास्ट ट्रॅक कोर्टात जलदगती कोर्टातून ह्याचा खटला चालवावा चांगले सरकारी वकील या खटल्यासाठी द्यावे या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी सर्वसामान्यांची मागणी आहे ती लवकर व्हावी न्याय उशिरा होणं हा सुद्धा न्याय न होणं च्या बरोबर असतो mm. मी ह्याबरोबरीनं एकंदरीत जिल्ह्यात आता आपल्याला सर्वांना राज्यकर्त्यांना लोकप्रतिनिधींना राजकारण जाती भेद सगळे बाजूला ठेवून आपल्या मुलं मुली उद्या शाळेला पाठवायचे पाठवायचे असतील तर त्या सुरक्षित ठेवायची जबाबदारी कोण घेणार अशा परिस्थितीत आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन लहान सहान गोष्टीसुद्धा आता आपल्याला चालणार नाहीत तरुणांना सुद्धा आपल्याला आता प्रशिक्षण द्यावं लागणार मुलीची जात लहान मुलं यांच्याशी कसं वागायचं आपण कसं राहिलं पाहिजे काही कॉलेजच्या शाळेच्या बाहेर सुद्धा आज मुलं मुली जातात तिथं सुद्धा ह्या मुली सुरक्षित आहेत का आपल्याला किरकोळ विषय वाटतो पण हे जे रोड रोमियो सुद्धा त्या शाळेच्या बाहेर बसतात ही प्रवृत्ती आत्ता जर आपण नाही थांबवली तर उद्या हीच पोरं पुढे होऊन काय कृत्य करतील हे आपल्या हाताबाहेर जाणार आणि म्हणून मी प्रशासनाच्या मागे लागलेलोच आहे हा जो प्रकार घडला ज्या ह्या नराधमाने प्रकार घडवला तो स्वतः आधीही सेक्स ऑफेंडर म्हणून घोषित झालेला आहे त्यांनी तीन वर्ष शिक्षाही भोगलेली आहे मात्र ही अशी शिक्षा भोगून हा पुन्हा ह्या ठिकाणी येऊन राहिला हे शेजाऱ्यांना सुद्धा कल्पना नव्हती मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे पुढेही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करेन की जेवढे ह्या प्रकरणात अशा प्रकारचे गुन्हे असलेले दाखल असलेले शिक्षा भोगलेले न भोगलेले सर्व व्यक्तींची यादी त्या ग्रामपंचायतीत हवी ते कुठे शिक्षा भोगल्यासुद्धा अशा प्रवृत्तीची लोक कुठेही राहत असतील त्यांनी ते त्या पोलीस स्टेशनला कळवावं त्या पोलीस स्टेशनने ज्या गावात ते राहतात त्या गावात ती कल्पना द्यावी ही मुलं सुरक्षित ठेवण्यासाठी ही कदाचित एक खूप मोठा आपला निर्णय घ्यावा लागेल मला विश्वास आहे की आताचे शासन सुद्धा ह्या बाबतीत लवकरच ठोस पर्याय उचल